घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. महाराष्ट्रामध्ये एसटी कामगारांनी त्यांच्या पगारवाढीसंदर्भात आणि त्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात मागील काही सरकारच्या काळात आंदोलन केलं होतं. यानंतरही सरकार बदलले, मात्र एसटी कामगारांच्या परिस्थितीमध्ये काही फरक पडलेला नाही. या संदर्भात आज राज्याचे कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे आपल्यासोबत आहेत. पंढरपूरला एका कार्यक्रमानिमित्त ते आलेले असताना आपण या संदर्भात त्यांच्याकडे विचारणा करणार आहोत. तुम्ही कामगार मंत्री आहात. मागील काळात एसटी कामगारांनी पगारवाढी संदर्भात आणि त्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात आंदोलन केलं होतं. सरकार बदललं, मात्र त्यांच्या परिस्थितीमध्ये आणि आर्थिक परिस्थितीमध्ये काहीच फरक पडलेला नाही. कामगार मंत्री म्हणून काय सांगाल?
एकतर एसटी मंडळाचे कामगार तसे आमच्याकडे नोंदणी कामगार होत नाहीत, त्यामुळे त्यांची डिव्हिजन वेगळी आहे. आमच्याकडं आम्ही जिम्मेदारी घेतली सगळ्या नोंदणी कामगारांची, त्यामध्ये बांधकाम कामगार असतात, असंघटित कामगार असतात. आता दुसऱ्या प्लॅनमध्ये आपण जर 39 महामंडळ बनवली, त्यामध्ये वाहतूक कामगार म्हणजे ड्रायव्हर असतील, हे असतील, त्यामध्ये ते असतील, त्यामध्ये ते अजून त्यांचा प्लॅन चालला आहे. पण मंडळ आम्ही बनवले, पण त्यासाठी आपण फेस्टिवल देण्यासाठी काय करण्यासाठी आता तो विचार देणं आमच्या आहे. त्यामुळे निश्चितच त्यांना त्यामध्ये पण घेऊन आम्ही नाही त्यांना देऊ, पण एसटी कामगार म्हणून आमच्याकडं ते नोंद होत नाही, त्यामुळे ते अडचण.
पण परिवहन मंत्र्यांनी मागे शब्द दिला होता की सरकार म्हणजे आल्यानंतर की तुमच्या जे काही मागणी आहे ते आम्ही मान्य करू म्हणून.
आता ते परिवहन मंत्रालय विचारा ना, बोललं तर तुम्ही का नाही करत?
Video journalist Kabir Devkule sir, Sachin Kulkarni, Shivshahi news.